E Q tips with Kishan Watni नवीन एपिसोडमध्ये मी किशन वतनी आपलं स्वागत करतोय. आजकाल माझं असं ठाम मत झालं आहे की आपल्या सर्वांना फक्त यश मिळवायला नाही तर अपयश पचवायला शिकलं पण पाहिजे. यश मिळवण्यासाठी किंवा चांगले मार्क्स मिळवण्यासाठी जी प्रचंड जीवघेणी स्पर्धा चालू आहे आणि त्यातनं आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलणाऱ्या अनेक घटना होताना आपण पाहतोय. का होतं ह्याची कारणमीमांसा करताना असं लक्षात आलं की आपण पालक मुलांना यशस्वी होण्यासाठी खूप झटत आहोत, त्यासाठी टोकाची आग्रही भूमिका, प्रेशर घेत आहोत. अर्थातच याला आपली शिक्षण पद्धतीही तितकीच कारणीभूत आहे. वेगवेगळे क्लास लावून, दिवसाची रात्र करून, एकवीस अपेक्षित प्रश्नसंचाचा रट्टा मारून, खूप घोटून परीक्षेत चांगले मार्क मिळवणे म्हणजे यश असं काहीसं आपल्या मनावर बिंबवलं जात आहे. पण प्रत्यक्षात जीवनात असं होत नाही. एकवीस अपेक्षित नाही तर एकवीस अनपेक्षित प्रश्न येतात आणि आपली भांबेरी उठते. आपण जीवनात सपशेल फेल्युअर होतो. मग प्रश्न असा येतो की ह्यावर उपाय काय? आपण आपल्या मुलांना अपयश पचवायला शिकवायला हवं. हे अत्यंत महत्त्वाचं स्किल आहे. एक यश मिळवण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न करावे लागतात, त्यामुळे तितके वेळा आलेलं अपयश आपल्याला पचवता आलं पाहिजे, तरच पुढे येणाऱ्या यशाची चव आपण चाखू शकतो. प्रत्येक वेळी आलेलं अपयश म्हणजे भविष्याचा अंधार किंवा संपूर्ण जीवनच अपयशी झालं असं मानण्याचं काहीच कारण नाही. याची हजारो उदाहरणे आपल्याला देता येतील. प्रश्न हा आहे की आपण हे कसं करू शकतो? मला वाटतं अगदी लहानपणापासून आपण आपल्या मुलांच्या बाबतीत फक्त यश म्हणजेच सर्व काही असतं ह्याऐवजी त्या प्रोसेसमध्ये येणाऱ्या अपयशाला पचवण्याचा माइंडसेट डेव्हलप करायला हवा. उदाहरणार्थ, आपल्या मुलाला चांगले म्हणजे पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले किंवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये छान यश मिळाले तर आपण त्याचं कौतुक करताना सर्वांना सांगतो, पहा पहा माझ्या मुलाला पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले, पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले, आणि सर्वांना पेढे वाटत सुटतो, सेलिब्रेट करतो. साहजिकच त्या मुलाचा असा समज होतो की पंच्याण्णव टक्के मार्क्स म्हणजे मी. आणि पुढं समजा कमी मार्क्स आले तर पालक त्याला लगेच दोष देतात, पहा सत्तर टक्केच मार्क्स मिळाले, आणि काही सेलिब्रेशन वगैरे पण होत नाही. ह्या वागण्यामुळे माझे मार्क्स म्हणजे मी असा त्या मुलाचा समज दृढ होत जातो. मार्क्स हेच माझ्या यशाचं किंवा माझं द्योतक आहेत. हळूहळू त्याची हीच बिलीफ सिस्टम तयार होते. पुढं प्रत्यक्ष जीवनात जेव्हा तो अपयशी होतो, जे की अगदीच नॉर्मल असतं, तेव्हा तो वैयक्तिक स्वतःला दोषी मानायला लागतो, कारण यश म्हणजे मी असं त्याचं बिलीफ सिस्टम तयार झालेलं असतं.
त्यामुळेच त्याला प्रत्येक अपयशात धक्का बसतो आणि नैराश्यासारख्या दुष्टचक्रात तो अडकायला लागतो. हे टाळायचं असेल तर आपल्याला आपल्या मुलांना जेव्हा चांगले मार्क्स पडतात तेव्हा पालकांनी असं म्हटलं पाहिजे, कॉंग्रॅट्स, अभिनंदन बेटा, तू खूप मेहनत घेतली होती ना, त्याचं हे सुंदर फळ आहे. जरी आपल्याला खूप आनंद झाला असला तरीही किती टक्के मार्क्स आहेत याचा उल्लेखही करायचा नाहीये. आणि समजा कमी मार्क्स आले तरीही हेच वाक्य आपल्याला म्हणायचं आहे की पहा, ह्यावेळेस कुठेतरी तुझे प्रयत्न कमी पडलेले दिसतात म्हणून असा हा रिझल्ट आलेला आहे. म्हणजे रिझल्ट आपल्या प्रयत्नांचा परिपाक असतो हेच आपल्याला आपल्या मुलावर बिंबवायचे आहे. तेव्हा ह्या मुलाची एक हेल्दी बिलीफ सिस्टम तयार होईल आणि ती असते चांगले मार्क्स किंवा यश हे माझ्या मेहनतीचा परिणाम आहे किंवा कमी मार्क्स अपयश हे सुद्धा माझ्या मेहनतीचा परिणाम आहे. मी अपयशी नसून कुठेतरी माझे प्रयत्न कमी पडले आहेत. त्यामुळे होतं काय की पर्सेंटेज किंवा टक्के म्हणजे मी हे समीकरण मोडीत निघतं आणि एक हेल्दी रॅशनल बिलीफ सिस्टम तयार होते. त्यामुळे पुढे चालून जीवनामध्ये जेव्हा अपयश येतं तेव्हा खचून न जाता त्याला हे माहिती असतं की माझे प्रयत्न कुठेतरी कमी पडलेले असणार म्हणून मला हे अपयश आलेलं आहे. आणि मग तो आणखी जोमाने प्रयत्न करू लागतो, परत परत प्रयत्न करू शकतो आणि एक दिवस तो ते यश नक्की मिळवतो. हाच खरा गुरुमंत्र आहे यशाचा. आपल्याला यशस्वी लोकांचे फक्त यश दिसतं, पण त्याआधी त्यांच्या जीवनात ते अनेकदा फेल झालेले असतात. All success stories are stories of failure too असे उगीच म्हणत नाहीयेत. अपयश पचवून खचून न जाता त्यातनं आपण काय शिकलो त्याचा उपयोग करत परत परत मेहनत घेत पुढे जाणारेच जीवनात यशस्वी होतात. दगडफोड्याच्या पहिल्या हातोडीने त्या शिळेचे दोन तुकडे होत नाहीत, म्हणून पहिला आघात वाया गेला असं आपण म्हणू शकतो का? मग दुसरा आघात, मग तिसरा आघात आणि शेवटी असा एक आघात असतो की ती शिळा खळकन दोन भागात तुटून जाते. मग आधीचे सगळे घाव वाया गेले असं आपण म्हणू शकतो का? नक्कीच नाही. तसंच जीवनामध्ये सुद्धा एखादी गोष्ट पहिल्या किंवा दुसऱ्या प्रयत्नात साध्य नाही झाली याचा अर्थ आपण संपूर्ण जीवनात अपयशी झालो असा होऊ शकत नाही. यालाच आपण अपयश पचवणे असं म्हणू शकतो. आशावादी दृष्टिकोनही हाच आहे. सामान्य लोकांपेक्षा यशस्वी लोकात हा महत्त्वाचा फरक असतो. हे एक अत्यंत महत्त्वाचं स्किल त्यांच्यामध्ये असतं. आपल्या सर्वांना ते शिकावं लागेल. ते अपयश पचवून त्वरित पुढील प्रयत्न चालू करणे म्हणजे रेझिलियन्स होय. आणखी एक महत्त्वाचं, आपल्यासमोर नेहमी मोठे ध्येय असायला हवे. बरेच वेळा आपण कदाचित मोठे ध्येय ठेवायला घाबरतो आणि छोटेसेच ध्येय ठेवतो. कदाचित अपयशाची भीती आपल्याला वाटत असेल, त्यामुळे आपल्याला दुःख होईल असंही वाटत असेल.
आपल्या मनावर अंथरूण बघून पाय पसरा ह्या म्हणीचा किंवा तत्सम म्हणींचा पण फार पगडा आहेच. ह्याबाबत एक इंटरेस्टिंग रिसर्च असा आहे की छोटे ध्येय ठेवून ते पूर्ण करणाऱ्या व्यक्तींपेक्षा मोठे ध्येय ठेवून ते थोडे कमी पूर्ण झाले, अपूर्ण राहिले तरीही त्या व्यक्ती त्यांच्या जीवनात जास्ती समाधानी, जास्ती आनंदी असतात. असं का होतं ह्याचं उत्तर शोधलं तेव्हा त्याचं कारण आहे त्यांचा माइंडसेट. जेव्हा आपण मोठे ध्येय ठेवतो तेव्हा ते साध्य करताना येणाऱ्या छोट्या छोट्या अपयशातून आपण आपसुकच मार्ग काढत पुढं जातो. आपल्याला पुढं जायचे असते, मोठं ध्येय अचीव करायचं असतं. संधी शोधता येणं, मी ह्यातून मार्ग काढू शकतो हा विश्वास असणं, ह्यालाच ग्रोथ माइंडसेट पण म्हणतात. आपल्याला हेच तर हवं आहे ना. म्हणूनच रिझल्टचे किंवा अपयश हे वैयक्तिक न घेता तो आपल्या प्रयत्नांचा परिपाक आहे हे त्रयस्थपणे पाहता आलं पाहिजे. हा माइंडसेट डेव्हलप करायला हवा. यशसुद्धा जेव्हा आपण वैयक्तिक घेतो तेव्हा ते खूप धोकादायक असतो. यशाचा सर्वात मोठा शत्रू आधीचे यश असते हे अगदी खरं आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असा उपदेश केलाच आहे ना. अर्थात फळावर तुमचा अधिकार नाही, फक्त कर्म करत राहणे. यश किंवा अपयश हे आपल्या प्रयत्नांचा परिणाम आहे हा सुदृढ बिलीफ डेव्हलप करूया. चला तर हे वचन अंमलात आणूया, तरच पुढील काळात येणाऱ्या चॅलेंजेसना आपण आपली मुले सक्षमपणे सामोरे जाऊ शकू. धन्यवाद.